पहा, लक्ष द्या, सिंपल आहे. आपल्याला विशेषण समजून घ्यायचं आहे. विशेषण, आता विशेषण म्हणायचं आहे कशाला, तर आपण सुरुवातीला एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला बेसिकपासून, झिरो बेसिकपासून समजावून सांगतो, लक्ष द्या. जर तुम्हाला मी बोललो असं की नाम जे आहे नाम, या नामाबद्दल समजा एखादा शब्द माहिती होतो, जसं की हा फळा आहे, फळा, तर या नामाला मी प्रश्न केला की कसा फळा, फळा कसा, हे प्रश्न कोणाला विचारला मी? नामाला. तर उत्तर काय येईल तुमचं? पांढरा फळा आहे ना उत्तर हे असं. किंवा मी बोललो कसा पेन, तर पेन कसा आहे, उत्तर येईल निळा. पेन कसा आहे? निळा. पेन हे नाम आहे, नामाला प्रश्न करा तुम्ही कसा आहे. आता अजून मी बोललो तुम्हाला रान, पाऊस पडतो, पाऊस आल्याच्या नंतर रान जे असतं किंवा शेत जे असतं, रान कसे हे नामाला प्रश्न केला मी नामाला, तर उत्तर येतं हिरवेगार किंवा हिरवे रान आहे ना. आता ही चटई आहे, तर चटई कशी आहे, कशी आहे बोला, तर लाल. तुम्ही उत्तर देणार लाल. तर हे जे काही शब्द आहेत हे शब्द या नामाबद्दल पांढरा फळा, या फळा नामाबद्दल निळा पेन, याच्याबद्दल माहिती पेनबद्दल हिरवे रान, लाल चटई, हे शब्द काय करतायत? माहिती देत आहेत. काय देत आहेत? म्हणून एक शब्द लक्षात ठेवा विशेषणासाठी, की विशेषण असण्यासाठी त्या शब्दानं नामाबद्दल माहिती दिली पाहिजे, एक गोष्ट लक्षात ठेवा. बरं, दुसरी, विशेषण आलं की त्या नामाची व्याप्ती वाढते का कमी होते कोण सांगतं? समजा विशेषण लागलं तर ते विशेषण नामाला आपल्याला फळा कसा आहे तर पांढरा फळा हे विशेषण आलं तर या फळ्याची म्हणजे या नामाची व्याप्ती कमी झाली का वाढली? कमी होते. आपल्याला असं वाटतं वाढते, पण ती कमी होते. ते कसं मागेही सांगितलं ना, आताही सांगतो. कसं सांगतो बा, की समजा मी काय बोललो इथं की माझ्याकडं असे चेंडू आहेत, ही टोपली आहे किंवा फुलं आहेत. फुलं हे बघा, हे मागच्या वेळेस असं सांगितलं मी, लाल फुलं आहेत. कोणती फुलं आहेत ते बोला? लाल. किती आहेत ते? 3. लक्ष द्या आता मी काय बोलतो. हा, आता मी काय केलं इथं की हे दोन फुलं असे घेतले की जे आहेत पांढरे. पांढरे फुलं किती आहेत बोला? 2. हा, आता बघा मी जर समजा इथं घेतले 4 फुलं हे निळे आहेत. किती आहेत? निळे. किती आहेत? 4. तर मग सिंपल, आता मी बोललो एकूण फुलं किती झाले? 7. हे 5 आणि हे 4 9. किती झाले? 9 फुले. एकूण फुले, एकूण बोला ना 9. मग आता टोटल टोपलीतील फुलं 9 आहेत, पण मी म्हणलं जा आणि फक्त लाल फुले आणा. किती फुले आणा? म्हणजे कोणते फुलं आणा? लाल फुले. फुले लाल किती आणणार? म्हणजे बाकीचे हे कटणार, बरोबर आहे. हे जे आहे तर 2 पांढरे आणि 4 हे कटणार, फक्त तुम्ही 3च घेणार. कमी झाली नामाची व्याप्ती का वाढली? कमी झाली ना. म्हणून विशेषण लागलं की नामाची व्याप्ती मर्यादित होते. कळाला शब्द आता काय ते? हे इथं दुसरा पॉइंट की विशेषण लागल्यानंतर नामाची व्याप्ती काय करणारा? व्याप्ती मर्यादित करणारा आणि नामाबद्दल माहिती देणारा शब्द पाहिजे. कळालं का? आणि तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची की जर विशेषण लागलं तर कधी कधी, केव्हा केव्हा, एनी टाइम नाही हा, कधी कधी त्या नामामध्ये विकार होतो. विकार म्हणजे मी शिकवलेला आहे, सव्यय होतं, म्हणजेच काय, बदल होतो. जसं की उदाहरणार्थ मी बोललो समजा, आता हे तिसरा विकार काय होतो ते लक्षात ठेवायचं आपल्याला. विकार कसा होतो, जसं की मी बोललो पपई हिरवीगार आहे, पिकली नाही, तर कशी राहणार बोला? कच्ची. आणि जर समजा आपण म्हणलो आंबा हिरवागार आहे, पिकला नाही, तर त्याला काय म्हणणार? कच्चा. हे बघा इथं हे पुलिंग आहे, हे स्त्रीलिंग आहे, स्त्रीलिंग. तर स्त्रीलिंग असताना इकारांत झालं कच्ची. कशी पपई आहे? कच्ची. पण इथं आकारांत झालं कच्चा. कळतंय ना सगळ्यांना? तर इथं विकार झाला की नाही या विशेषणात? हे विशेषण आहे, हे विशेषण आहे. कच्ची कच्चा, कच्ची कच्चा, इकारांत आकारांत, इकारांत आकारांत, बदल झाला. लिंग बदललं तर बदल झाला. अजून वचन बदलू. इथे एक आंबा आहे, मी बोललो कच्चे भरपूर आंबे आहेत माझ्याकडे आता, तर मग 2 कच्चे आंबे असं बोललो मी, किंवा अनेक आंबे, तर मग कच्चे आंबे अनेक झाले तर एकारांत झालं. विकार कशामुळे होत आहे? वचन, लिंग आणि यानुसार विभक्तीनुसार बदल होत आहे ना, तर त्यालाच आपण काय म्हणतो की ते नाम तो शब्द विकारी आहे. म्हणजेच या नामाला बदललं आपण लिंग किंवा वचन बदललं तर इकडं विशेषण बदलायलं आहे ना, म्हणून त्याला म्हणतात बदलणार आहे म्हणजे विकारी आहे. या तीन गोष्टी तुम्हाला विशेषणाबद्दल यावरून व्याख्या करता येईल. काय व्याख्या करता येईल की नामाबद्दल विशेष माहिती देऊन, नंबर 1 विशेष माहिती देऊन नामाची व्याप्ती मर्यादित करणारा आणि विकारी शब्द म्हणजे विशेषण. व्याख्या कळाली का काय ते? तीनच या गोष्टी या मुद्द्यावरून व्याख्या तयार होते. नामाबद्दल विशेष माहिती देऊन नामाची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्द म्हणजे विशेषण. काही प्रॉब्लेम नाही. ही व्याख्या कळाली, एकदम बेसिक पासून सांगितलं तुम्हाला. व्याप्ती, मग आता काही जणांचा प्रश्न असतो, सर नामाची व्याप्ती मर्यादित कशी होते? तर तुम्हाला सांगितलंय, मी बोललो पांढरे फुले तर दोनच येतील, मी बोललो निळे फुले तर चारच येतील, बाकीचे येणार नाही. तर वर्गात मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, मी बोललो हुशार विद्यार्थी हुशारच येतील, मूर्ख येणार नाहीत. कळालं का? मी बोललो समजा मूर्ख विद्यार्थी मूर्खच येतील, हुशार येणार नाहीत. कळालं का? व्याप्ती विशेषण लागलं की कमी होते. मी बोललो हिरवे रान, हिरवच रान येईल, राजस्थानचं वाळवंट येणार नाही. कळालं का? हे लक्षात ठेवायचं आहे. चलो ठीक आहे, पुढं आता आपल्याला काय करायचं बघा की व्याख्या कळाली, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्द म्हणजे काय? विशेषण. आणि मग या विशेषणाबद्दल आपल्याला प्रकार बघायचे आहेत. लक्ष द्या. <clears throat> प्रकार, हा अगोदर एक प्रकार बघण्याच्या अगोदर सुरुवातीला एक गोष्टी लक्षात ठेवायच्या की विशेषण नामाच्या अगोदर येतं का विशेषण नामाच्या नंतर येतं, म्हणजे स्थान विशेषणाचं, हे अगोदर समजून घेवा. तर विशेषणाचे स्थान, विशेषणाचे स्थान काय असतं, कुठं असतं विशेषण, जरा समजून घ्यायचं आपल्याला. तर विशेषण हे तुमचं अधिविशेषण असू शकतं, अधिविशेषण, आणि विशेषण हे तुमचं काय असू शकतं, विधिविशेषण. काय असू शकतं? विधिविशेषण. परीक्षा जिथं बोट ठेवते त्याच पद्धतीनं तेच मी घेतो, बाकीचं बिनकामाचा पसारा घेत नाही. हा, लक्षात ठेवा. परीक्षेचं डोकं जिथं लागतं, जिथून प्रश्न उचलतं, जो संदर्भ आहे आणि जे आवश्यक आहे परीक्षेला, बस हे अनुभवाशिवाय गोष्टी येत नसतात, हा, लक्षात ठेवा. आणि अधिविशेषण विधिविशेषण काय? आधी म्हणजे अगोदर, बघा बघा लक्ष द्या, आधी म्हणजे काय? अगोदर, आणि विधी म्हणजे काय? नंतर. म्हणजेच विशेषण नामाच्या अगोदर येतं, जसं की पांढरा फळा, तर या फळा नाम झालं, त्याच्या अगोदर आलं हे विशेषण, त्यालाच म्हणायचं काय? अधिविशेषण. मी बोललो फळा पांढरा, काय झालं हे? नंतर, नंतर आहे ना नामाच्या, तर याला म्हणायचंय विधिविशेषण. मग प्रश्न कधी कधी परीक्षेला देतात ते बाबा खालील वाक्यामध्ये किंवा खालील पर्यायामध्ये अधिविशेषण आहे का विधिविशेषण आहे, तर कळायला पाहिजे आपल्याला. नंतर असेल तर विधी म्हणायचं त्याला, अगोदर असेल तर अधिविशेषण म्हणायचं. हे स्थान <clears throat> काही प्रॉब्लेम कोणाला, काही अडचण आता याच्यात? अधिविशेषण आणि विधिविशेषणमध्ये काही प्रॉब्लेम, काही अडचण कोणाला आहे का? बोला, येस किंवा नो. काही प्रॉब्लेम नाही ना? <clears throat> क्लिअर चालायला ना तुमच्या याच्यात? बघा बरं, याच्यात बघा सुनील, याच्यातले बघा, तुमच्याकडेच राहू द्या मोबाईल तो खाली. काही प्रॉब्लेम आला मध्ये तर सांगा. काय अडचण नाही ना कोणाला? इथपर्यंत कळाला. आता याचे प्रकार घ्यायचे आपल्याला. विशेषण आणि कधी मध्ये नजर टाका त्याच्यावर, म्हणजे काही त्याच्यातून कधी कट होऊ शकतो, रेंजचा प्रॉब्लेम वगैरे काय तसं येणार नाही, कारण आता वायफाय लावला आपण. जसं अगोदर प्रॉब्लेम यायचा ना तसा काही प्रॉब्लेम येणार नाही शक्यतो. आता वायफाय आहे पण तरीच राहू दे लक्षात. तर विशेषणाचे प्रकार घेऊ आपण. पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे विशेषण आणि त्याचे प्रकार, असा पॉईंट तुम्ही करू शकता. विशेषणाचे प्रकार, विशेषणाचे प्रकार. हे बघा, पहिल्यांदा सुरुवातीला फक्त आता आपण गुणविशेषण घेणार. कोणतं घेणार आपण आता? गुणविशेषण. लक्ष द्या काय बोलतो मी. गुणविशेषण काय आहे या? तर सिंपल आहे, बाकीचे उद्याला सगळे घेणार मग एकदाच. फक्त आता मराठी व्याकरणामध्ये गुणविशेषण हा भाग समजून घ्यायचा आहे. रंग, चव, स्वरूप, आकार. काय बोललो मी? रंग, चव, स्वरूप, आकार व्यक्त करणारं विशेषण म्हणजे गुण. जसं की उदाहरणार्थ आता मी मगाशीच बोललो होतो चटई. चटई कशी आहे बोला? लाल. लाल हे रंग व्यक्त केला. काय व्यक्त केला इथं? रंग. मी जर बोललो हुशार, हुशार विद्यार्थी, तर विद्यार्थी कसा आहे बोला? गुण व्यक्त केला. काय व्यक्त केला? गुण. मी जर बोललो की मोठा बंगला, बंगला मोठा की छोटा? मोठा, आकार व्यक्त केला. कळाले का? मी बोललो कडू कारले, कारले कशी आहे बाबा? कडू कारले, तर कडू आहे, तर कडू हे काय व्यक्त केली? चव व्यक्त केली. आंबट, खारट, तुरट या चवी आहेत ना. तिखट चव आहे का? प्रश्न विचारतो पोलीस भरतीला, तिखट चव आहे का नाही मला बोला बरं एकदा. मी एक मागच्या वेळेस सांगितलं मी तुम्हाला, तिखट खालील प्रश्न विचारता, खालील पैकी बुद्धिमत्ता चाचणीला टाकता शक्यतो वेगळा घटक ओळखा. लय डोकं लावतात ना बुद्धिमत्तेला, तर मग ते असं बरोबर पुढं पळणाऱ्याला, लय भपकेबाजपणा करणाऱ्याला त्याला असं हे करतात की खालीलपैकी वेगळा घटक ओळखायचा. कोणता घटक ओळखायचा आहे? वेगळा. मग पहिला पर्याय दिला समजा मी आंबट, दुसरा पर्याय दिला खारट, त्यानंतर तिसरा पर्याय दिला तुरट, आणि चौथा पर्याय दिला तिखट. याच्यातला वेगळा पर्याय कोणता राहील बोला? तिखट का? चव नाही. ही चव आहे, ही चव आहे, ही चव आहे, ही चव नाही आहे, आग आहे फक्त. आणि आपण त्याच्याच मागे लागतो. नाही नाही, आपण जास्त चटणी टाका चवदार लागते, मसाला टाका नाही, ते आपल्या पोटाला आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला खतम करता. आणि आंबट, खारट आणि तुरट ह्या खऱ्या रील चवी आहेत ह्या, किंवा गोड ही चव आहे. तर वेगळा घटक हा आहे. ह्या प्रश्न पोलीस भरतीला आहे तो GS नुसार किंवा बुद्धिमत्तेला. पण मराठी व्याकरणामध्ये तिखट भाजी, तिखट भाजी, मग इथं डोकं नका लावू तुम्ही सर, तिखट भाजी, तर तिखट भाजी ही तुम्ही इथं पकडून चला, हे विशेषणच आहे, कळालं का? आणि ते गुणविशेषण आहे, कारण तिखट आहे का कशी आहे त्यातला गुणच दाखवतो ते, कळालं ना? तर गुणविशेषण कधी म्हणायचंय बोला, एकदा रिपीट सांगतो मी तुम्हाला. रंग, चव, स्वरूप, आकार हे व्यक्त करणारं काय असणार आहे? गुणविशेषण असणार आहे. काही प्रॉब्लेम नाही आता याच्यात, चलो ठीक आहे. <clears throat> मग याच्यावरून अजून 5-6 उदाहरणं तुम्ही सांगू शकता गुणविशेषणाचे, 2-4 उदाहरणं तरी सांगायचा प्रयत्न करा. आठवा, बाहेर जा, हिरवे रान, हिरवे वनस्पती, लाल फूल, पिवळे फूल, निळे आकाश, लाल सूर्य, तांबडा तांबूस आकाश, संध्याकाळचं होतं ना, संधी प्रकाश वगैरे असतो ना, होतो ना असं. अजून मोठा दगड, असं लांब रस्ता, आखूड रस्ता, हे अनेक करू शकता तुम्ही. उंच मुलगा, बुटका मुलगा, <clears throat> काळी मुलगी, गोरी मुलगी, अनेक तुम्हाला सापडतील, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> लांब रस्ता वगैरे ते झालंच ना, आखूड रस्ता, लांब रस्ता, रुंद रस्ता, अरुंद रस्ता, हे सगळे काय ते विशेषण आहेत. कळतंय सगळ्यांना? अनेक सापडतील तुम्हाला. इथंच बघा, पिवळी भिंत, चमकणारी कांडी किंवा चमकणारा दिवा, लाईट, काही म्हणा, की सुंदर मोबाईल, सुंदर मुलगी, सुंदर मुलगा, सुंदर हस्ताक्षर, तुम्हाला अनेक वापरता येतील. चौकोनी वस्तू, त्रिकोणी वस्तू, हे सगळे विशेषण आहेत. समसंख्या, संख्या कोणती बोला? संख्या कोणती आहे? सम. विषम संख्या, संख्या कोणती आहे बोला? संख्या कोणती आहे? विषम आहे, हे विशेषण आहे ते, कळालं का? छोटी संख्या, मोठी संख्या, लहान संख्या, हे सगळे विशेषण आहेत. आणि जेव्हाही आपण डोक्यात घेऊ तेव्हा इकडे वाचन करायला कोणत्याही विषयाचं न्यूज पेपर वगैरे असो, एक पॅसेज वाचायचा, त्याच्यामध्ये विशेषण किती मिळतात मला, एक पॅसेज वाचला त्याच्यामध्ये विशेषण किती मिळतात, अशा प्रकारे डोकं लावा, म्हणजे तुम्हाला बोलण्यावर कमांड येते, समजण्यावर कमांड येते. म्हणून मराठी व्याकरण ज्याला येतं त्याला ग्रास्पिंग पॉवर वाढते, त्याची माइंड चलतो वाचायला.
कशाबद्दल बोलत आहे, काय आहे, सगळं कळतं ना? कळालं का? हे मराठी व्याकरणचे अनेक फायदे आहेत, तर समजून घ्या तुम्हाला. यस, चलो ठीक आहे. तर हे गुण विशेषण तुम्हाला व्यक्त करणारे आहेत. याच्यात मी संख्या वगैरे काही व्यक्त केली का? नाही. तर संख्या विशेषण असेल किंवा सार्वनामिक विशेषण असेल, जे की साधित विशेषण आहे, तर धातूपासून बनलेलं, नामापासून बनलेलं, अव्ययापासून बनलेलं, हे जे प्रकार आहेत ते उद्याला घेऊ. फक्त आज मी एकच क्लिअर केला, तो म्हणजे गुण विशेषण. कळालं ना? रंग, चव, स्वरूप वस्तू किंवा व्यक्तीमध्ये असतो, ते व्यक्त करणार म्हणजे गुण विशेषण. आणि विशेषणाची व्याख्या क्लिअर केली. काय व्याख्या बोला बरं विशेषणाची? नामाबद्दल विशेष माहिती देऊन नामाची व्याप्ती मर्यादित करणारा आणि विकारी शब्द, तीन मुद्दे होते. काय माहिती पाहिजेत आणि त्यानंतर तो मर्यादित केली पाहिजे व्याप्ती, मर्यादित केली पाहिजे व्याप्ती कशाची? नामाची. आणि विकारी असला पाहिजे तरच त्याला आपण काय म्हणू शकतो? विशेषण. म्हणजेच या तिन्हीपैकी आपल्याला लागू झालं की त्याला विशेषण म्हणायचं. ही व्याख्या त्याच्या. <clears throat> चलो ठीक आहे, असो. हे झालं मराठी व्याकरणचं. आपल्याला घ्यायचं आता GS किंवा बुद्धिमत्ता. किती टाइम झाला?